नमस्कार मित्र, स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे तुळशींचे लग्न. आमच्याकडची तुळशींचे लग्न कसे असतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवतो. तर हे बघा, सगळी तयार केलेली रांगोळी वगैरे काढून झालेले, किल्ल्यावर सुद्धा पणती लावलेली आहे आणि तुळशीत नवरा नवरी सुद्धा बसलेले आहेत. बघा, थोड्याच वेळात वराडी येतील. लाईटिंग वगैरे मस्त केलेली आहे घराला. हे बघा, सगळे वराडी मंडळी येत आहेत आता.
पडणार अंग कधी पण गाडीवर मला उचलायला लागेल.
अक्षता वाटते पिंटात आहे बघा.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिन्तामणिसेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थित गणपती कुर्या.
सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टिती विजयते. कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
देती सनैव सा चौघडा दारात तो मंजुळा आले आप्त सखे विवाह समयी चिंतावया मंगल पाहोनी उभया इथे वधूवरा सानंदती मानसी देती आशिष लाडक्या वधूवरा कुर्या.
कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
वैदेही नवमंदिरावरी उभी वक्रे सखी लापुसे पृथ्वीचे बहुसादराय मिनले श्रीराम कोठे असे लक्ष्मी का गणनील श्याम बरवा नेत्रोत्पले राजसे विश्वमी मधुसूदना रम्यसे पूजा
सदा मंगलम शुभमंगलम सावधान.
दोघे भिन्न परस्परा उनितशी भिन्न जानकी जीवे एकची होती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडली सकली मांगल्य वैवाहिक दाम्पत्याची गणेश शंकर कृपे.
अरे वाटतील इथं ते नंतर कधी लाव लवकर लाव ना. लग्न संपल्यावर तो दादा गलीत लावतोय बघ.
मंगलम शुभमंगल सावधान. मंगलस्य प्राप्ते देव समागमे सुचिद्रमानस्य तद्वे भवतु मंगलम. सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तुभ्यं स्मरामि. सावधान. अति आसन्न सावधान. अति समीप सावधान. अति सुलग्न सावधान.
हा ओमकार बघा आता लगेच ओमकार प्रसाद वाटतोय आता. हे ठेवायचं आधी. पहिल्यांदा तुळशीचा इथं प्रसाद वाटतोय. अरे दिसतायत का इथनं? संपले. चला ह्या घरातलं आता तुळशींचं लग्न झालेलं आहे. आता पुढच्या घरात जायचं तुळशींचे लग्न लावायला.
तर आमच्या इथल्या सगळ्या तुळशींचे लग्न झालेले आहेत. आता सगळे मिळून प्रसाद करतील. तर बघा जमतायत सगळेजण हळूहळू. एक अर्धे जण फटाके वाजवत आहेत. तर हे बघा सगळे नारळ पानं वगैरे सगळे सेपरेट करतायत.
आवळे घे तुझे.
आवळे आणि चिंचा पण आणलेल्या आहे सगळ्यांच्या तुळशीतले.
नारळ सुपारी कर, गोळा वेगळे पानं घे. पाच पाच 10 10 करा.
हा काय चक्र बघ कसा फिरताय. अरे फिरल की नाही आतला, त्याला फिरव. अरे नाही तरी पण उलटाच आहे. आता त्यांची वात काढ. मस्त मस्त हातात पेट. बंटी बघ हातान चक्र पेटवताय. हातावर पेटल एवढं. ए तोंडावर पेटले. हा हा हातात तोंडात फुकताय चक्र. ए, ए, तो बघ कुठं पेटवला. अरे तर मित्रांनो हा ब्लॉग इथपर्यंतच होता. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.